बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वापासून सूरज चव्हाण हे नाव घराघरात लोकप्रिय झालं आहे. मोढवे गावच्या या गुलीगत किंगने सुरुवातीला या शोसाठी नकार दिला होता. मात्र बिग बॉसची टीम त्याची मनभरणी करण्यात यशस्वी ठरले आणि सूरज या शोमध्ये सहभागी झाला. पहिल्या दिवसापासून जसं त्याला घरातील अन्य सदस्य समजून घेत होते, अगदी त्याचप्रमाणे होस्ट रितेश देशमुखने सुद्धा सूरजला कायमच पाठिंबा दिला. सूरज बिग बॉसचा विजेता झाल्यावर रितेशने त्याच्याबरोबर एक खास सेल्फी शेअर करत त्याला शुभेच्छा दिल्या होत्या. याशिवाय आगामी चित्रपटामध्ये काम करताना सूरजची आर्थिक फसवणूक टाळण्यासाठी रितेश त्याला वैयक्तिक मॅनेजर देखील देणार आहे, असं सूरजने अनेक मुलाखतीमध्ये सांगितलं आहे. तर आता शो संपल्यावर यामधील सगळे सदस्य आपापल्या कामावर परतले आहे. अगदी सूरज सुद्धा आधीसारखा रील व्हिडिओ शेअर करत प्रेक्षकांचं मनोरंजन करताना दिसत आहे. त्याने नुकताच शेअर केलेल्या एका व्हिडिओने सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. सूरज चव्हाण नुकताच रितेश देशमुखच्या लोकप्रिय गाण्यावर थिरकला आहे. या गाण्यात त्याचा जबरदस्त अंदाज पाहायला मिळत आहे. त्याने या व्हिडिओमध्ये वेड चित्रपटातील मला वेड लागलंय या गाण्यावर डान्स केला आहे. हा व्हिडिओ पाहून सूरजला रितेशची आठवण येत असल्याच्या कमेंट्स नेटकऱ्यांनी केल्या आहेत. सूरजच्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा पाऊस पाडला आहे. अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलेला सूरज भाऊ, सूरज आता लग्न कर, सूरज चव्हाण लय भारी, रितेश दादाची आठवण येते वाटतं, अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी सूरजच्या या व्हिडिओवर केल्या आहेत. तर सूरजच्या या रील व्हिडिओने तुम्हाला सुद्धा वेड लावला का, हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.